Oh my God, oh my God, oh God, सरपंचांचं प्रेत.
म्हणजे लक्ष्या बोलत होता ते सगळं खरं आहे.
येस, म्हणजे तो टाकलू हैवान.
अरे बापरे.
Oh my God, Uma, come on, come on.
अरे पण पण महेश, पण महेश, पण त्या प्रेताचं काय?
अगं जाताना टोणग्याला सांगू, ते करतील पंचनामा. तू गाडीत बस, we must get going.
हो बसते. Mahesh,
Uma, तो टकलू हैवान खरोखरच लक्ष्याच्या मागावर असेल तर लक्ष्याचा जीव धोक्यात आहे.
अरे बापरे, चल लवकर.
क्या हुआ, कैसे हुआ?
बघू काय होतंय तुम्हाला. हे बघा, एक इंजेक्शन देतो, मग बरं वाटेल तुम्हाला.
पाय दुखतोय डॉक्टर, मला काय सांगू.
हा, काही काळजी करू नका तुम्ही. अहो अहो काय, अहो अहो, मी डॉक्टर आहे, मी डॉक्टर आहे. हा,
डॉक्टर आहे.
इंजेक्शन.
हळू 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 हळू, गुदगुल्या होत आहेत.
अहो अगदी हळू, काही काळजी अहो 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 हलू नका, अहो हलू.
I I I I I I I.
आ आ आ.
आपल्याला उशीर तर झाला नसेल ना?
I hope not. Uma, come on. कुठच्या रूम मध्ये आहे उमा?
अरे डावीकडे, तिकडे 11 नंबर.
उमा, नक्की रूम नंबर 11च का?
अरे हो, मला माहितीये, इथून इथून पुढे गेल्यावर.
अगं मग ओके. उमा, तू जा इथून.
नाही महेश, मी तुला सोडून जाणार नाही.
माझं ऐक, तू जा इथून.
महेश, मी तुला सोडून मुळीच जाणार नाही.
गॉड, मागे राहा.
फटाके, दिवाळी आली की काय? इंडिया जिंकली असेल कधी नव्हे ती. वाजवा वाजवा जोरात वाजवा. अरे वा, डॉक्टर लोक पण खेळतायत फटाके. फटाके हॉस्पिटलमध्ये फटाके खेळतात, ऑपरेशन कधी करतात?
वस्ताद, तुम्ही ह्याच्याकडे बघा, मी त्याला खतम करून टाकतो.
ढिचाओ ढिचाओ फटाके वाजतायत, नवीन असतील.
डॉक्टर या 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 या. आयला, या हॉस्पिटलमध्ये सगळे डॉक्टर टकले दिसत आहेत. कंपल्सरी केलं वाटतं. काय सरपटे डॉक्टर, सरपट आहे कशाला? हातात सुरी, सफरचंद कापायला खाल्लं दाणी.
महेश सांभाळ. अरे तो जाऊ दे, आधी लक्षाकडे चल.
अहो तुम्ही उठताय कशाला? म्हणजे तू त्या टकलू टकलू हैवानापैकी तर नाही? काय करताय? या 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 या. महेश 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 महेश.
लक्ष्या तू ठीक आहेस ना?
हा महेश आला नसता तर माझं काय झालं असतं?
I am really sorry Laksha, तुझ्यावर विश्वास ठेवायला हवा होता.
नशीब एवढ्या लवकर तरी विश्वास ठेवला. आता तो टकलो हैवान मला कधी फुस करेल सांगता येत नाही.
Don't worry my friend, तुझी जबाबदारी आता माझ्यावर आहे.
धुंदारच्या वार्ताहरावर प्राणघातक हल्ला, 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 धुंदारच्या वार्ताहरावर.
खंड्या मेला, माझा खंड्या मेला. तो लक्षाचा बच्चा जित्ताच राहिला आणि माझा खंड्या मेला.
म्हणूनच म्हणतो वस्ताद, इथला मुक्काम हलवा आता.
इथला मुक्काम हल्लाय. तो लक्ष आणि तो इन्स्पेक्टरचा बच्चा महेश, त्या दोघांची चटणी केल्याखेरीज इथला मुक्काम हलणार नाही. टकलू हैवान म्हणतात मला, टकलू हैवान.
लक्षा हळू हळू.
काय असतं नाही, घराच्या बाहेर जाताना दोन पायावर गेलो, येताना एका पायावर आलो.
सांभाळ.
बेसान बरं का. मी काय म्हणते महेश, लक्षाचा इथे राहिला तर काय हरकत आहे?
अजिबात नाही. अगं लक्षाच्या जीवाला धोका आहे आणि म्हणूनच मी त्याला माझ्या बरोबर ठेवणार आहे सर्किट हाऊस मध्ये. I will be his bodyguard.
हा महेशराव, हे लई बेस बघा.
बेस काय बेस, हा असेल तेव्हा. तू काय 24 तास माझी बॉडी गार्ड करणार आहेस?
आधी हात तर चल.
या welcome.
अरे
सांभाळून.
तुला काय तुझे कपडे घ्यायचे ते घे लवकर, लगेच निघाला पाहिजे आपल्याला.
मी घेऊन येतो वरनं, पण मी आल्याशी तू जाऊ नको.
तुला घेतल्याशिवाय कसा जाईन मी?
आलोच मी लवकर.
महेश, मला काय वाटतं की लक्षाला ह्या घरात काय भीती आहे?
अगं असं कसं म्हणतेस तू उमा? मी उमा, तुमच्या घरात नक्की कोणी नाही?
नाही.
Are you sure?
अरे हो, मी तुला सांगितलं नाही का, मामा बाहेर गावी गेलेत आणि आमच्या नोकराला पण आम्ही सुट्टी दिली आहे.
हा तुमच्या घराचा मागचा दरवाजा आहे ना?
हो. काय झालं महेश?
लक्षावरती गेलाय.
हो.
हो माय गॉड.
सगळे कपडे घेऊया बाबा, नाहीतर तिकडे महेश ते काय झाले तर परत वांदे.
काय उमाताई, काय झालं?
नक्कीच घरात कुठेतरी शिरलाय. मला वाटतं टकलू हैवानच्या गँगपैकीच कुठेतरी असणार.
लक्ष्या, काय झालं?
टकलू खचा टकलू.
Shit. Damn it.